नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर मंडळी, येत्या 13 जानेवारी 2026 रोजी मंगळवारच्या दिवशी भोगीचा सण साजरा केला जाणार आहे आणि भोगी हा दिवस आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाचा मानला जातो, कारण या दिवशी आपण जे करतो, जे खातो आणि जे नियम पाळतो त्याचा थेट परिणाम आपल्या आयुष्यावर होतो असं मानलं जातं. अनेकांना माहिती नसेल, पण भोगीच्या दिवशी चुकूनही एक विशिष्ट भाजी खाऊ नये असं सांगितलं जातं, कारण जर ती भाजी या दिवशी खाल्ली गेली तर न कळतपणे आयुष्यात वाईट भोग भोगावे लागू शकतात, सतत अडचणी येऊ शकतात आणि अनेक संकटांचा सामना करावा लागू शकतो, अशी जुनी मान्यता आहे. ज्या प्रकारे भोगीच्या दिवशी केस धुणं, स्वच्छता ठेवणं आणि शरीर शुद्ध ठेवणं याला महत्त्व दिलं जातं, त्याचप्रमाणे आपण या दिवशी काय खातो याला सुद्धा तितकंच महत्त्व दिलं जातं. आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी कोणती भाजी चुकूनही खायची नाही, तसेच या दिवशी कोणते महत्त्वाचे नियम पाळायला हवेत याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तसेच खाली असलेल्या हाईप बटनवर सुद्धा क्लिक करा. तर मंडळी, येत्या 13 जानेवारीला म्हणजेच मंगळवारी भोगीचा सण आलेला आहे आणि भोगी हा सण मकर संक्रांतीच्या अगदी एक दिवस आधी साजरा केला जातो, हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. भोगीला आनंदाचा, उपभोगाचा सण असं म्हटलं जातं, कारण या दिवशी लोक आनंदाने, समाधानाने आणि कृतज्ञतेने जीवनाचा उपभोग घेत असतात. पण भोगी या शब्दाचा आणि या सणाचा एक खोल धार्मिक अर्थही आहे, जो फार कमी लोकांना माहिती असतो. आपण जेव्हा देवाला नैवेद्य दाखवतो किंवा अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग असं म्हटलं जातं आणि म्हणूनच भोगी या सणाला देवांशी जोडलेलं विशेष महत्त्व आहे. या दिवशी खास करून इंद्रदेवाची आठवण काढली जाते, कारण भोगीचा सण थेट इंद्रदेवाशी जोडलेला आहे. पावसाचे देव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इंद्रदेवांची या दिवशी पूजा केली जाते आणि शेती, पाऊस आणि पीक यामध्ये इंद्रदेवांचे योगदान फार महत्त्वाचे असल्यामुळे शेतकरी वर्गासाठी भोगी हा कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक खास दिवस मानला जातो.
चांगला पाऊस पडावा, शेतात उदंड पीक यावं, मेहनतीचं चीज व्हावं आणि येणाऱ्या वर्षामध्येही अशीच समृद्धी कायम राहावी यासाठी या दिवशी इंद्रदेवांचे आभार मानले जातात आणि मनापासून प्रार्थना केली जाते. भोगीचा सण हा हिवाळ्यातील पौष महिन्यात साजरा केला जातो आणि या काळात शेतांमध्ये नवीन बहार आलेली असते. सर्व प्रकारच्या ताज्या भाज्या उपलब्ध असतात. शेतात कष्ट करणाऱ्या शेतकऱ्याला थोडासा विसावा मिळालेला असतो आणि त्यामुळे या दिवसात भोगीची खास भाजी आणि तीळ मिसळलेल्या बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेतला जातो. तुम्ही अनेकदा आपल्या वडीलधाऱ्या व्यक्तींकडनं ऐकलं असेल की न खाई भोगी तो सदा रोगी, आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी जवळजवळ प्रत्येक घरात भोगीची भाजी आणि तीळ लावलेली भाकरी आवर्जून बनवली जाते आणि ती श्रद्धेने आणि आनंदाने खाल्ली जाते. मात्र मंडळी, ही भोगीची भाजी बनवताना कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत आणि कोणत्या भाज्यांचा समावेश आपण चुकूनही करू नये हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. कारण भोगीच्या दिवशी केलेल्या चांगल्या कृती, उपाय आणि सेवा यांचं पुण्यफळ अनेक पटीने मिळतं असं मानलं जातं. पण याच दिवशी न कळत झालेल्या छोट्या छोट्या चुका आपल्याला पुढे जाऊन त्रासदायक ठरू शकतात. आपण जाणून बुजून काही चुकीचं करत नाही, पण माहिती नसल्यामुळे आपल्या हातून काही गोष्टी चुकतात आणि म्हणूनच भोगीच्या दिवशी कोणत्या चुका टाळायला हव्यात आणि काय केल्याने शुभफळ मिळतं याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आता पहा, भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी सुद्धा चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं आपल्याला दुप्पटपटीने फळ मिळत असतं, कारण या वेळेमध्ये वातावरणात शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी स्नानाला खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी अभ्यंग स्नान देखील केलं जातं. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उठणं तयार करायचं आहे. आता हे तिळाचं उटणं तयार करण्यासाठी आपल्याला थोडेसे तीळ घ्यायचे आहेत. जे पांढरे तीळ असतात तर ते आपल्याला घ्यायचे आहेत आणि ते मिक्सरमध्ये तुम्हाला बारीक करून घ्यायचं आहेत. आणि त्यानंतर या तिळाच्या पावडरमध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे, थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि याचं उटणं तुम्हाला तयार करायचं आहे. आणि हे उटणं आपल्याला आंघोळीच्या आधी आपल्या शरीराला लावायचं आहे. आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती यामुळे दूर होते अशी धार्मिक मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणी ही पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्या पद्धतीने हा भोगीचा दिवस तुम्ही नक्की साजरा करू शकता. आता हे उटणं लावल्यानंतर तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि त्यासोबतच जर तुमच्या घरामध्ये गंगाजल असेल तर ते सुद्धा तुम्ही या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे आणि याच पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी केसांवरनं सुद्धा पाणी घेतलं जातं, म्हणजे केस सुद्धा धुतले जातात, त्यामुळे आपल्यामधील नकारात्मकता ही दूर होते. पण यासोबतच आपलं आजारपण हे देखील पूर्णपणे दूर होतं आणि म्हणून या भोगीच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू मी ज्या सांगितलेल्या आहेत तर त्या जरूर टाका.
आता स्वच्छ आंघोळ करून झाल्यानंतर या दिवशी पांढऱ्या शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचं आहे असं आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितलं जातं. त्यामुळे शक्य असेल तर पांढऱ्या शुभ्र रंगाचे वस्त्र या दिवशी परिधान करा, नसेल तर तुम्ही कोणत्याही रंगाचे परिधान करू शकता. आणि यानंतर आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवायची आहे, कारण भोगीच्या भाजीचा आपल्याला नैवेद्य हा देखील दाखवायचा असतो. आता या भोगीच्या भाजीला बऱ्याच भागांमध्ये खेंगट असं सुद्धा म्हटलं जातं. भोगी या सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्रित केल्या जातात, ज्यामध्ये प्रामुख्याने पावटा, हरभरा, घेवडा, वांग, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, त्याचबरोबर फ्लावर अशा अनेक भाज्या या भोगीच्या भाजीसाठी वापरल्या जातात. तसेच या दिवशी घरामध्ये चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकरी ही बनवली जाते. बाजरीची भाकरी बनवत असताना त्या भाकरीमध्ये सुद्धा थोडेसे पांढरे तीळ जे आहेत तर ते आवर्जून टाकायचे आहेत. पीठ मळत असताना थोडेसे पांढरे तीळ टाकावेत किंवा अगदी भाकर थापल्यानंतर सुद्धा तुम्ही थोडेसे तीळ टाकले तरी सुद्धा चालेल. पण आपल्याला या भोगीच्या दिवशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी ही बनवायची आहे. त्यामध्ये पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य हा देवांना दाखवायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला लोणी, पापड, वांग्याचं भरीत, चटणी आणि खमंग अशी खिचडी देखील केली जाते. तर ती बऱ्याच ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी या सुगडांमध्ये सुद्धा टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ करून तुम्हाला पुसून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपण जेव्हा देवांना नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा त्या सुगडामध्ये बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी तुम्ही टाकू शकता आणि हा नैवेद्य देवांपुढे ठेवायचा आहे. सुगडीमध्ये भाजी आणि भाकरी ठेवली जाते आणि हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत असते, तर या संक्रांतीच्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो. काही ठिकाणी अशी पद्धत आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे त्याच पद्धतीने तुम्ही नैवेद्य देवांना अर्पण करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकरी बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो, तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवांनाच दाखवायचा असतो. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो तर त्याचं सुद्धा खूप महत्त्व आहे. वांग हे वातळ असल्यामुळे त्याचा वापर अनेकदा आपण करत नाही असं सांगितलं जातं. आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचं भरीत, वांग्याची भाजी खाणं हे आरोग्यासाठी खूप चांगलं असतं. शेंगदाणे आणि तीळ या पदार्थांपासून आपल्या शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. तर अशा पद्धतीने ही भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुमची तब्येत ही चांगली राखण्यास मदत मिळते. तसेच या भोगीच्या दिवशी बाजरीची भाकरी देखील बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे. थंडीमध्ये बाजरीची भाकरी खाणं हे अत्यंत उत्तम सांगितलं जातं. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ, यामध्ये तीळ मिसळून बाजरीची पीठ भिजवायचं आहे आणि त्याची भाकरी तुम्हाला बनवायची आहे.
भाकरी भोगीच्या भाजीसह अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण पदार्थ असल्याने शरीराला तुम्हाला उष्णता मिळते आणि थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, त्याला सुद्धा खूप महत्व आहे, कारण जानेवारीमध्ये खूप कडाक्याची थंडी पडलेली असते आणि त्यामुळे संपूर्ण अंग हे उकलून जातं. आणि या भोगीच्या दिवशी गरम पाण्यामध्ये तीळ टाकले तर त्या तिळाचं तेल जे आहे तर ते त्या पाण्यामध्ये उतरत असतं आणि आपल्या शरीराला लागत असते, त्यामुळे अंग देखील चोपडं आणि मऊ होतं. त्याचबरोबर सौभाग्यवती स्त्रिया भोगीच्या सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात आणि या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा हा टिकून राहावा अशा शुभेच्छा एकमेकांना दिल्या जातात. आता या भोगीच्या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करताना आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरासमोर 1 दिवा लावायचा आहे, 1 प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि त्यावर मातीची पणती किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता आणि त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे, चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या देवघरामध्ये लावायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळद कुंकू लावायचं आहे, फूल वाहायचं आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. तसेच देवाला नैवेद्य अर्पण करणं याला भोग चढवणं असं देखील म्हटलं जातं. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवांकडे प्रार्थना या दिवशी करावी. नैवेद्य अर्पण केल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा किमान 108 वेळेला जप करावा आणि त्यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये जे काही अडथळे, संकट आहेत तर ती दूर होण्यासाठी भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करावी. मग घरामध्ये पैसा येतो किंवा पैसा स्थिर राहत नाही, मुलांची म्हणावी तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही किंवा घरामध्ये काही समस्या येत असतील, ज्या काही समस्या अडचणी आहेत तर त्या मनापासून आणि श्रद्धेने भगवान श्री हरी विष्णू यांना प्रार्थना करून सांगायच्या आहेत. आणि तसेच आपण विष्णू सहस्त्रनामाचा पाठ देखील या दिवशी करायचा आहे. त्यामध्ये भगवान विष्णूंच्या 1000 नावाचा उल्लेख केला गेला आहे. जर तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण देखील करू शकता. या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याचं दुप्पट पटीनं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असते. आता या भोगीच्या दिवशी आपल्याला काही भाज्यांचं सेवन चुकूनही करायचं नसतं. त्यामध्ये मसूर डाळ ही भोगीची भाजी बनवत असताना अजिबात आपल्याला घ्यायची नाही. अगदी आपण या दिवशी खिचडी सुद्धा बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट करून आपण या डाळींचा समावेश करत असतो, पण आपल्याला मसूर डाळ जी आहे तर ती चुकूनही टाकायची नाही. तर या गोष्टींची आपल्याला अवश्य काळजी घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे हा वर्ज्य करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला कांदा आणि लसूण हा देखील चुकूनही भोगीच्या भाजीमध्ये वापरायचा नाही. हे पदार्थ जे आहेत तर ते तामसिक म्हणून ओळखले जातात आणि हे पदार्थ कधीही नैवेद्यामध्ये वापरले जात नाहीत आणि म्हणून कांदा आणि लसूण हा आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला ही भोगीची भाजी बनवत असताना कारल्याची भाजी ही चुकूनही आपल्याला वापरायची नाही किंवा कारलंच आहे तर ते भोगीच्या भाजीमध्ये वापरायचं नाही. आता कारलं हे का वापरायचं नाही, कारण कारलं जे आहे तर ते कडू असतं. संक्रांत हा नात्यामध्ये गोडवा आणणारा सण आहे आणि कारलं हे कडू असतं, त्यामुळे हा सण आनंदाचा असतो आणि म्हणून चुकूनही कारलं जे आहे तर ते भोगीची भाजी बनवताना अजिबात तुम्ही वापरू नका. तर या काही भाज्या आहेत ज्या आपल्याला भोगीची भाजी बनवताना चुकूनही घ्यायच्या नाहीत, नाहीतर आयुष्यभर आपल्याला वाईट भोग हे भोगावे लागतील. तसेच या दिवशी सकाळी लवकर उठून घराची स्वच्छता केली जाते. घरामध्ये जे काही जुने कपडे आहेत, मोडकी भांडी असतील, निरुपयोगी वस्तू भोगीच्या शेकोटीमध्ये अर्पण केल्या जातात. यामागील असा अर्थ आहे की जुने विचार, नकारात्मक ऊर्जा, आळस आणि दुःखांचा त्याग करून नव्या जीवनाची सुरुवात करावी. त्यामुळे भोगी मानसिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचा सण देखील मानला जातो. म्हणून तुमच्या घरामध्ये काही जुन्या अशा पडलेल्या गोष्टी असतील तर त्या तुम्हाला भोगीच्या दिवशी घरातनं बाहेर काढून टाकायच्या आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.